नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान होणं कोणाला आवडणार नाही, पण असेही काही लोक आहेत जे म्हणतात पंतप्रधान होणं हे माझं ध्येय नाही. तुम्ही समजलं असाल कोणी म्हटलं असं. nitin gadkari, भाजपचे दिग्गज नेते, 2014 मध्ये गडकरींच्या घरावर इन्कम टॅक्सवाले गेले नसते तर आज गडकरी देशाचे पंतप्रधान असते. त्यावेळी ते राष्ट्रीय अध्यक्ष होते, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष. त्यावेळी त्यांच्या महालातल्या घरी टॅक्सवाले गेले, ते लोक कोणी पाठवले ते आता उघडगुपीत आहे. पण त्यामुळे गडकरींना राजीनामा देणं भाजपमधल्याच एका गटाने भाग पडलं. म्हणजे भाजपमध्येही दोन गट आहेत, छुपे गट आहेत. दुसऱ्या गटाने भाग पाडलं, राजीनामे द्या, कारण आता निवडणूक आहे, आपल्यावर कोणी बोट दाखवायला नको. गडकरींनी राजीनामा द्यावा लागला आणि राजनाथ सिंग राष्ट्रीय अध्यक्ष झाले. तेव्हा मोदी कुठेही पिक्चरमध्ये नव्हते. मोदी पुढे कसे आले त्याचा मोठा इतिहास आहे. हा, पण आज चर्चा आहे ती nitin gadkariंच्या एका वक्तव्याची. पत्रकारिता पुरस्कार समारंभात नागपुरात गडकरींनी एक वक्तव्य केलं. आता गडकरी बोलायला मोकळे ढाकळे आहेत, ते एकदा बोलायला सुरुवात झाली की ते बोलून टाकतात. गडकरी म्हणाले, एक विरोधी पक्षाच्या एका ज्येष्ठ नेत्याने मला पंतप्रधानकीची ऑफर दिली होती की तुम्ही उमेदवार व्हा पंतप्रधान पदाचे, आम्ही पाठिंबा देतो. गडकरींनी त्या विरोधी नेत्याचं नाव सांगितलं नाही. ही ऑफर केव्हा दिली, म्हणजे आता या निवडणुकीच्या आधी दिली, त्याचं टायमिंग काय होतं, तो विरोधी नेता कोण होता, हे गडकरी काही सांगितलं नाही. त्यामुळे ते रहस्यच राहिलं आहे.
मी आता लोक अशी चर्चा अशी करतायत की गडकरींनी आपली इच्छा व्यक्त करण्यासाठी हे वक्तव्य केलं का? कारण संघामध्ये आणि भाजपमध्ये गोष्टी अशा अचानक होत नाहीत. आता गडकरी म्हणतात की पंतप्रधान होणं हे माझं ध्येय नाही. राजकारणातल्या प्रत्येक पुढाऱ्याचं ध्येय असलंच पाहिजे. Low aim is crime. म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्र गडकरींकडे मोठ्या आशेने पाहतोय. गडकरींच्या रूपाने एक मराठी पंतप्रधान महाराष्ट्राला मिळेल, देशाला मिळेल आणि गडकरी पंतप्रधान व्हावे अशी, म्हणजे मराठी माणूस किंवा 10 वर्षापासून पाण्यात देव बुडवून बसला आहे. आपल्याकडे एक पंतप्रधानकीची क्षमता असलेला एकच नेता आहे, म्हणजे nitin gadkari. तोही हातवरती करत असेल तर मग महाराष्ट्र म्हणजे रस्ते पुष्कळ बांधून झाले, खड्डे न बांधता खड्डे खड्डे झाले आहेत. त्यामुळे एकच कॅन्डिडेट आहे आपल्याकडे, nitin gadkari. Devendra Fadnavis यांना अजून वेळ आहे, अजून 5-10 वर्ष ते आरामात त्यांना वेळ आहे. पण भाजपवाले आत्ताच त्यांचं डिव्हॅल्युएशन करून टाकलं, उपमुख्यमंत्री करून टाकला, काय नाही धिंगाणा सुरू आहे. मग गडकरींनी ही ऑफर आत्ताच का सांगितली? आपल्याला पंतप्रधान व्हायचं आहे, आपली इच्छा आहे, आपली इच्छा ते इनडायरेक्ट ओपन करतायत का? आणि ते विरोधी नेत्याच्या नावावर खपवत आहेत. विरोधी नेत्याचं नावही सांगून टाका. पण क्षमता आहे, म्हणजे गडकरी पंतप्रधान झाले तर विरोधी पक्षाला आनंद होईल, भाजपपेक्षा विरोधकांना आनंद होईल. कारण माणूस क्षमता आहे, रिझल्ट देऊ शकतो.
म्हणून गडकरी पाहिजेत. परंतु आपला मराठी माणूस असा आहे, सुरुवातीला आपल्याकडे यशवंतराव चव्हाण हे PM material होतं, पण तेही मागे पडले. नंतर प्रमोद महाजन होते, गोपीनाथ मुंडे होते, त्यानंतर बरीच गॅप पडली आणि आता गडकरींनीच हा किस्सा ओपन केला आहे. पंतप्रधान मोदी पुढच्या वर्षी रिटायर होत आहेत, म्हणजे रिटायर झालं पाहिजे अशी संघाची अपेक्षा असेल, कारण वयाच्या 75 वर्षानंतर 75व्या वर्षी रिटायर झालं पाहिजे असा एक अलिखित नियम संघामध्ये आहे, संघ परिवारात आहे. त्याच नियमानुसार लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांना घरी बसवण्यात आलं. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ते दाखवलं, 75 झालं तुमचं, चला <laughs> घरी चला. अडवाणी बसले घरी, का तर वय तुमचं 75 झालं आहे, नाही तर आज कॅन्डिडेट गडकरीच होते, अडवाणी होते. संघ परिवारात जेवढं राजकारण आहे तेवढं कुठेही नाही, कोणत्याही पक्षात नाही. आता आता गडकरी काही शरद पवार नाहीत किंवा नितीश कुमार नाहीत, लालू नाहीत, त्यामुळे ते काही असं बंडखोरी वगैरे करणार नाहीत. परंतु नरेंद्र मोदी कुठं लालू होते, पण त्यांनी पंतप्रधान खुर्ची मिळवली. ते मोदी अचानक तिथपर्यंत कसे पोहोचले पंतप्रधानाच्या खुर्चीपर्यंत, हाही इतिहास आहे. कदाचित गडकरींना असं वाटत असेल की बुवा मी बंड कसा करू, संघाने सांगितलं पाहिजे. आता प्रॉब्लेम हा आहे की संघाकडे रिमोट कंट्रोल आहे असं म्हणतात, पण संघ तो वापरतच नाही.
नाही तर आज संघाची ड्युटी आहे ती. म्हणजे जर तुम्हाला परिवार वाचवायचा असेल, भाजप पुढे न्यायचं असेल तर तुम्ही संघाने गडकरींना पुढे केलं पाहिजे आणि मोदींना सांगितलं पाहिजे, बघ तुमचे पुष्कळ 10 वर्ष झाले तुमचे, आता अँटी इन्कम्बन्सी सुरू झाली आहे. तुम्ही 400चा नारा दिला होता, 400 प्लस, तिथे मोठा खड्डा पडलाय. आता तुम्ही बाजूला व्हा, आम्ही गडकरींना आणतो. परंतु मी तुम्हाला सांगतो, संघ ती हिंमत करू शकत नाही, करणार नाही. आणि मोदी सुद्धा केली तरी मोदी ऐकणार नाहीत कोणाचं. मोदी पूर्ण तिसरी टर्म पूर्ण पूर्ण करतील. त्यांनी तिसऱ्या टर्मच्या योजना जाहीर करून टाकल्या आहेत, त्या त्यांना पूर्ण करायच्या आहेत. ते म्हणतील मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, हे सर्व ड्रीम प्रोजेक्ट आहेत माझे, ते मला पूर्ण करायचे आहेत. मध्येच मी सोडून सोडून कसा जाऊ? त्यामुळे मोदी खुर्ची सोडणार नाहीत. त्यामुळे म्हणजे सध्या मराठी माणसाची मोठी गोची सुरू आहे. मोदी जेव्हा 75 होतील तेव्हा nitin gadkari त्यावेळेस राजकारण काय असेल, कारण आताच भाजपला उतरती कळा लागली आहे, गळती लागली आहे. देशाचं राजकारण काही वेगळं असेल, पण महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलली आहे आणि पूर्ण महाराष्ट्र कंट्रोल करू शकेल असा नेता आपल्याकडे होता जो देवेंद्र फडणवीस, पण त्यालाही तुम्ही डिव्हॅल्यू केलं, त्याच्याकडची ताकद काढून घेतली. एकनाथ शिंदे जोरदार नेता आहे, परंतु सीएम मटेरियल त्यावेळेला देवेंद्रचं होतं, देवेंद्रचा अधिकार होता. परंतु तुम्ही देवेंद्र पद्धतशीरपणे बाजूला केलं आणि शिंदेंना आणलं. आता शिंदे उठणार नाहीत. आता ही निवडणूक कुणाच्याही जागा जास्त कमी येऊ, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडणार नाहीत. आणि तुम्ही शिंदेना मुख्यमंत्रीपद दिलं नाही तर शिंदेचा उद्धव ठाकरे होईल.
तर हे सर्व म्हणजे ऍक्च्युली भाजपमध्ये सध्या जे लोक कंट्रोल करतायत भाजप आणि निवडणुका, त्यांचे अंदाज फेल होत आहेत आणि चुकीचे निर्णय करतायत. नाही तर ही लोकसभा निवडणूक जिंकणं भाजपला काही अवघड नव्हतं, परंतु मुद्दाम चुकीचे उमेदवार दिले सर्वेच्या नावाखाली. आमचा सर्वे झाला आहे, गावातले लोक सांगतायत ही बाई पडणार आहे, तुम्ही तिलाच तिकीट दिल. म्हणजे त्यामुळे आता गडकरींनीच हात वर केल्यामुळे मराठी माणसापुढे आता काही पर्याय नाही. पण होऊ शकते चमत्कार. गडकरीचा चमत्कार होऊ शकतो. जर मोदी 75 वर्ष झाल्यानंतर वयाची रिटायर झाले तर गडकरींना चान्स आहे. पण तिथे स्पीड ब्रेकर आहेत, राजनाथ सिंग आहे, तिकडे योगी आदित्यनाथ आहे. निर्णय संघाला करायचा आहे. आणि मोहन भागवत इतकं इतकं कस का खाता येते? त्यांनी तेव्हाच आग्रह धरला असता देवेंद्रच्या नावाचा. आता प्रत्येक डझनाने नेत्यांच्या घरावर धाडी पडत आहेत. कोणी कोणी घरी बसत नाही, घरी बसला नाही, कोणी राजीनामा दिला नाही. पण तेव्हा संघ स्वतःला सोवळा समजण्याची एवढा धडपड करतो तेवढा संघ मागे फेकला जात आहे. आणि हीच टेंडन्सी राहिली संघ आणि भाजप. कारण सध्या ते सुरू झालंय मराठा विरुद्ध मराठा विरुद्ध ओबीसी स्पिरिट सुरू झालंय. आज प्रॉब्लेम असा आहे की संघाकडे मराठा म्हणजे मोठी व्होट बँक आहे, मराठ्यांचे आमदार आहेत, पण संघही त्यांच्या वादात बोलू शकत नाही, भाजपही बोलत नाही. म्हणजे एक मोठा चंक जो आहे त्याच्यावर भाजपचा कंट्रोल गेला आहे.
जर मराठे हातात नसतील तर तुम्हाला मेजॉरिटी मिळवण्यासाठी वांदे होतील. त्यामुळे ही निवडणूक सत्व परीक्षा आहे भाजपची. आणि सुदैवाने nitin gadkari मैदानात उतरले आहेत, ते भाजपला मेजॉरिटी मिळवून देतात का हे आता पाहायचं. तुम्हाला काय वाटते? गडकरींना पंतप्रधान न करणे हा मराठी माणसाला दाबण्याचा डाव आहे. कॉमेंट करा. नमस्कार.